नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय चार दिवस तरी चांगली राहील बऱ्याच ठिकाणी त्यामुळे काळजी करण्यासारखं याच्यामध्ये काही नाहीये परिस्थिती आता पहिल्यापेक्षा बराचसा फरक पडणार आहे पुढील आठवड्यात जो काही पाऊस येतो आहे त्याच्यामध्येही बरेचसे बदल आहेत पण काही जिल्ह्यांना तो पाऊस थोडा मोठा देखील राहण्याची शक्यता आहे आपण ही माहिती टप्प्याटप्प्याने घेऊयाच मित्रांनो सध्याच्या परिस्थिती जर आपण पाहिली तर दोन ऑक्टोबर पर्यंत राज्यात बुरबुर किंवा सटकाऱ्यापेक्षा मोठा पाऊस नाहीये आणि ते तुम्हाला मी कालही सांगितले परवाही सांगितले ते फक्त दोन गावाला दहा पाच गावाला पडणारी कंडिशन आहे राज्यात वाऱ्याची जी काही स्थिती आहे ती मध्यम आहे जास्त आहे त्यामुळे घाबरण्यासारखी कंडिशन कुठेच नाहीये तीन तारखेनंतर नंतर जो काही पाऊस येणार आहे ठीक आहे तीन ऑक्टोबर नंतर तो पाऊस नागपूर जिल्ह्यात असणार आहे वर्ध्यामध्ये असणार आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा नांदेड हिंगोली पट्ट्यात असणार आहे जे मागच्या वेळेस तुम्हाला बोललोय वे। तो पाऊस जालन्यातल्या सुद्धा बहुतांश ठिकाणी असणार आहे सर्व दूर तो नाहीये त्यामुळे जास्त काही घाबरले जाऊ नका आणि याची जी काही मजल आहे ही मजल विदर्भातली आणि पूर्वकडील भागांमध्ये आहे पश्चिम महाराष्ट्राला जास्त काही मोठा धाग ह्या तीन चार तारखेपर्यंत नाहीये आणि आता जो काही पाऊस येणार आहे पुढचा जो काही पाऊस असेल तो पाऊस याच ताकदीचा आहे पण त्याचा फटका पूर्वेकडील विदर्भातील जिल्ह्यांना असणार आहे आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे ते आपल्याला करायचे आहेत तीस सप्टेंबरला नागपूरच्या काही भागांमध्ये पाऊस आगमन करणार आहे नागपूरचे काही मोजके भाग असणारे वीस पंचवीस टक्के भाग हिंगणघाटमध्ये बरेचसे भाग असतील तीस सप्टेंबरला त्यानंतर ते, ते गोंदिया वगैरे भागात असेल आणि तो पाऊस लय वेळ टिकणारही नाहीये आहे जळगाव जिल्ह्यामध्ये खांदून गावांना सटकारे बिटकारे हे आज अंबाजोगेला झाले होते कुठे जालन्याला पण तुरळक ठिकाण झाले होते आता अशीच परिस्थिती आहे त्यामुळे ज्यांचे कोणाचे पिकं वाचली असतील ते पिकं काढून घेण्याचा प्रयत्न करा त्यानंतर ज्या काही शेतकऱ्यांना पुढचा धाक राहिला आहे दहा ऑक्टोबरनंतर तर दहा तारखेच्या नंतर तुम्हाला मी मागेही सांगितलं त्याची कॉपी बरेच जणांनी केली बी असेल मला तशी मेसेज पण आलेत दहा तारखेनंतर परतीचा मान्सून जाणार आहे पण एक गोष्ट मात्र ध्यानात ठेवा परतीच्या पाऊस गेल्याच्या नंतर स्थानिक वातावरणाचा जे काही खवल्या खवल्याचा आबाळ येत असतो अमुक वगैरे गोष्टी तो पाऊस येत असतो ते दिवाळीला येत असतो अनेक ठिकाणी येत असतो ते मोठ्या काही धाक नसतो पण ही जे काही धुमाकूळ घातला होता मागच्या काळापासून हा धाक मात्र दहा ऑक्टोबरच्या पुढे जातोय आणि ही माहिती तुम्हाला मी अगोदर दिली आणि एक व्हिडिओ पण मी उद्या पुराव्यासाठी देणार आहे बऱ्याच जणांची झोप उडवण्यासाठी ही माहिती आपण मागच्या वीस ते पंचवीस दिवसापूर्वी सांगितले की परतीचा पाऊस दहा ऑक्टोबर पर्यंत जाणार नाही आणि खूप धुमाकूळ घालणार आहे त्या पद्धतीने ते झालंय आणि तीन ऑक्टोबरला जे काही लालवाडी इथे त्यावेळेस मला पुढाकार घेऊन गाड्या घेऊन येणाऱ्या पोरांचे मला आवर्जून नंबर पाहिजेत मला त्या नंबरची आवश्यकता आहे पुढील काळामध्ये आपण अशी चळवळ उभारणार आहे तो मुलगा माझ्यासाठी देव असणार आहे जो काही आपल्या गावातली गाडी ना या शेतकऱ्यांच्या व्यथा किंवा शेतकऱ्यांसाठी तू माझ्यासाठी देव असणार आहे ठीक आहे आता तुमच्या कमेंट कडेया महाराष्ट्रात तीन दिवस कुठल्याही प्रकारचा त्रास नाहीये थोडाफार जो काही उद्या येतोय पूर, पूर्व पूर्वदर्भातल्या दोन चार भागांना त्यांनी जास्त घाबरू नका तो लोक टिकणार नाही स्थानिक वातावरणाचा आहे तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो तर तुमच्या कमेंट बघूया हे बघ मित्रा हे विचारूच नका पश्चिम महाराष्ट्रात चार दिवस त्रास नाही तुमचा भाग शिवडी वगैरे पश्चिम महाराष्ट्रात येतोय मराठवाड्या विदर्भातही धाक नाहीये त्यामुळे हे तीन दिवस निश्चिंत राहा कामे करून घ्या काहीही अडचण नाहीये हो प्रशांत देशमुख सगळं अकरा तारखेनंतर हा परतीचा पाऊस जाणार आहे त्यानंतर जर चार दोन ठिकाणी गावात पडला तो पाऊस वेगळी भूमी राहिलेली आहे ठीक आहे तो पाऊस ह्या पावसाचा नाहीये इतका अवकाळी नाहीये पडला तर वगैरे राहील आणि तो विषय म्हणजे तो पाऊस जो आहे तो पाऊस जास्त पडतही नसतो त्याचा त्रास जो असतो ना तो दक्षिण भारताकडे असतो ठीक आहे बीड जिल्हा पाठवल्याबद्दल काय सांगू दादा पाऊस तुम्हालाही नाहीये तुरळक ठिकाणी हलका फटका ज्यांच्या कोणाचे पाऊस तर पब्लिक आज गायबच झाली सातशेच्या वर लोक येनच आज पूर्ण पाऊस कधी उघडून जाणार आहे मित्र सेम प्रश्न आहे आणि सेम उत्तर दिलंय हे जे काही मान्सूनचा पाऊस असतो ना हा परेशान करणारा हा दहा ऑक्टोबरच्या पुढे जाणार आहे एखाद दोन दिवस मागे पुढे होईल जास्त होणार नाहीये दहाऐवजी अकरा होईल या खांद्या दक्षिण दक्षिण तालुक्यामध्ये बाराही तारीख उनसेल पण दहा बारा ते बाराच्या का। आतच तो निघून जाईल त्यामुळे काळजी करू नका आणि कायमचा परतीचा पाऊस चाललाय त्यानंतर उन्हाळ्यातही पाऊस पडत असतो तो पाऊस तुम्हाला माहिती कशामुळे पडतोय ते पावसा भाग वेगळे राहिले पण आता अशी परिस्थिती होणार नाही मला ना फक्त एवढा तपास सहन करा त्यानंतर तुम्हाला, तुम्हाला त्रास नाहीये आणि एवढं चांगला आहे याच्यामध्ये की तीन चार तारखेपर्यंत जो काही पाऊस पडेल तो थोडीफार जिल्ह्याकडे आहेत आणि त्याच्यामध्ये आपलं कापसाचं जे काही थोडंसार राहिलेलं असेल त्या बोंडांना त्रास होणार नाहीये आणि त्यातली त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे तो टप्पा सुद्धा हो चार दिवसाचा कसाही सहन होईल आणि तो सर्व दूर बी पडणार नाही एकदमच असा जसं मागच्या महिन्यात पडला तसा तो सर्व दूर पडणार नाही आम्ही आहेत का आज आम्ही दररोज नाही आज साडेदुसार कुठेच पाऊस नाही आज फक्त थोडाफार शितोडा वगैरे पडला तर पडला धाकच धरू नका कुठे रात्रीच्या वेळेला सुद्धा बैलांना असं कुठे पत्र ठेवा असं काही नाहीये पण लंपीमुळे धूर करून थोडस आपल्या बाजूला ठेवा आणि एक दुर्घटना देखील झालेली आहे की लंपीमुळं एक जणांनी भुसकट पेटले कडबा टाकून थोडस पेटून दिलं त्याचा अख्खा गोठा पेटलाय लक्षात घ्या असे चाळे करू नका जेणेकरून ते आपल्याच जनावरांच्या जीवावर भेटतील आणि एक सगळ्यात महत्वाचा सल्ला मी मग व्हिडिओमध्ये दिलाय की आता सापाच्या बिळामध्ये पाणी आहे सापाच्या बिळामध्ये पाणी शिरल्यामुळे ते आता बिळामध्ये कमीत कमी आठवड्यावरती जाणार नाहीत तिथे ते चिबडल्या जाण्याची व्यथा आहे नदीकाठची व्यथा आहे ते साप दिसायला लागतील सुरक्षित रहा आणि सोयाबीनच्या नादात आपण लेकरांना आपले जनावर सांभाळा देतो त्यावेळेस ते फटका बसू शकतो त्यामुळे सतर्क राहा जिंतूरला पाऊस नाही मित्रा धाराशुला नाहीये गारवा हा अकरा बाराच्या पुढे चालू होईल दहा पासून होईल सुरू पण एकदम गारवा गपकन वाढत नाहीये अकरा ते पंधरा टाइमिंगला चांगला वाढेल नांदेडला देखील आता पावसाची भीती नाहीये चार आणि पाच ला तुळशी का आहे पूर्व साईडला किनवट वगैरे वगैरे भाग हे दोन तीन दिवस दो चांगले कामं करून घ्या ना आहे ज्यांच्या पाणी निचरत नसेल त्यांनी दोन ला सोयाबीन काढा त्रास काहीच नाही ना म्हणजे तिसरी तारीख आपल्याला मोकळी आहे एकही आहे कोणी दोन ला काढा तीनला आहे तो बी पूर्व मराठवाडा विदर्भातल्या भागात आहे पश्चिम ती दही कामं करा दोन दिवसात सहज बऱ्याच ठिकाणचं पाणी ओसरते हा नदी पात्राला तिची तकलीफ आहे दहा तारखेपर्यंत खराब वातावरण आहे पावसाची रेलच्या आठ नऊ तारखेपर्यंत राहील दोन तीन दिवस अगोदरच पाऊस कमी होणार आहे दहाच्या वी पण दहा तारखेनंतर परतीचा पाऊस शंभर टक्के जाण्याचा अंदाज आहे मराठवाड्यातून महाराष्ट्रातून दक्षिण महाराष्ट्रातून आणि त्याची आता कॉपी पण झालेली आहे तुम्हालाही आहे थोडं थांबा आपली पब्लिक मिलेन मध्ये जर गेली ना पुढच्या वर्षी तर कॉपी करायला चान्सच देणार नाही बनकर सर हे सगळं सांगितलेलं आहे की पाऊस कधी जाणार आहे दहा ऑक्टोबरलाच तो पाऊस जाणार आहे माझे शॉर्ट रील्स पण बघत जा तुमच्या भागातील सुद्धा सांगितले आहे जिंतूरला पाऊस नाही मित्रा चार ऑक्टोबरला थोडंफार येईल ठीक आहे तीन चार ऑक्टोबरला थोडंफार येईल तो बी जास्त नाहीये पण आता ह्या दोन तीन दिवसामध्ये कामं का वसमधला देखील पाऊस नाहीये वसमला डायरेक्ट चार आणि पाच तारखेला येणार आहे नाशिक जिल्हा वणी परिसराला फक्त आता थोडंसं आरबी समुदायामध्ये खाय प्रेशर आहे त्यामुळे थोडी फटकारी बिटकारी चलते उद्याच्या सकाळ वगैरे काही पण जास्त भीती नाही तुम्हाला बी आता नक्कीच राजपूत सर कामाला लागली अशोक राजपूत सर धन्यवाद महेंद्र पाटील जयशिवराय परतीचा पाऊस पुन्हा एकदा सांगतोय दहा ऑक्टोबरच्या पुढे जाणार आहे देवळगाव राजेला चार तारीख लिहिली बघा सर आंबडला मला तुमच्या भागातल्या रोईलगाड परिस्थितीमध्ये वाहणी पाऊस झालाय किंवा तळे भरतील अशीच देखील मॅसेज आले काय परिस्थिती आहे तुमच्या भागातली ती मी आता येणारच आहे दोन तीन दिवसानंतर भेटा मला बोलूयात आपण तिथे सुद्धा चला अजून काय सेलू परिसरात पाऊस नाही कदम सर हनुमान कदम पाटील पाऊस नाही तीन चार दिवस तरी नाहीये खानदेशातली परिस्थिती सकाळच्या वेळेला थोडी फटकारे गावाला पडतील आणि आता आता परिस्थिती नॉर्मल तुम्हाला जवळपास पाच सहा तारखेपर्यंत पाणी नाहीये कापूस वगैरे वेचायला संधी आहे ते संधीचं सोनं करा नाशिकचा पाऊस उघडलाय मित्रा चार पाच दिवस पाऊस येणार नाही थोडीफार बारीक वगैरे फटकार येतील नक्कीच अशोक साधनस म्हणतात आमचा थोडा कापूस वाचला अहिन्यानगर मध्ये चालेल तो बी आता व्यवस्थित राहणार आहे फक्त एक थोडासा टप्पा येतोय पुढील पाच सहा तारखेला त्या टप्प्यामध्ये थोडंसं सामना करायचा आपल्याला मोतळा तालुका केव्हा चालू आहे मोतळा बुलढाणा असेल तुम्हाला चार आणि पाचला थोडाफार पाऊस येईल मला बुलढाणा वगैरे असं काही नाव टाकत जाणार समजून जाईल ना तालुके खूप आहेत महाराष्ट्रामध्ये वाशिम सांगा स्वायबीन कापण्याची ना उद्यापासून भोरिस आता भर कापू शकता तुम्ही उद्यापासून पाणी निचारलं नसेल तर तीन तारखेला पण काढू शकता पण चारला पाणी आहे ते गंज ठेवायला चालणार नाही आपल्याला देलगुर नांदेड तुम्हाला एकच मिनिट देलगुर नांदेडची पहिली कमेंट आहे तुम्हाला तीन तारखेला पाणी बघा परत तीन तारखेला याच्यामध्ये दे हदगाव देलगुर हा परिसर जो आहे तो ते भाग बदलत आहे रात्रभर काय राहणार नाहीये याच्यामध्ये चंद्रपूर गोंदिया भंडारा नागपूरचा पण काही भाग आहे वर्ध्याचा भाग आहे ठीक आहे वा, वा वारध्यानंतर यवतमाळचा पण काही मोजका भाग राहील तीन तारखेला पाऊस येतो तुमच्या भागामध्ये त्याच्या आतमध्ये पाऊस नाही तुम्हाला हा एखादा फटकारा वगैरे पडला ती वेगळी गोष्ट झाली काळजी काही करू नका नंदुरबार ते धुळे मित्रा तुमच्या भागातली परिस्थिती एकंदरीत जर पाळी ना तुम्हाला मोठी आणि मुसळधार पावसाची आता भीतीने राहिलेले सटकारा बिटकारा हा होऊ शकतो वाऱ्याच्या वेगाने ढग येत आहेत महाराष्ट्रावरती याच्यामुळे घाबरण्यासारखं काही नाही याच्यामध्ये नितीन देशमुख सर सभा पण लाईव्ह आहे टीव्ही नाईन मराठीवरती आहे न्यूज चॅनलवरती देखील आहे आणि आपल्या पण फेसबुकला आपण ती लाईव्ह करणारच आहे तीन ऑक्टोबरला कारण की आता माझा हा लाईव्ह नसणार त्या दिवशी जे काही आपल्या ऑफिसमध्ये जे काही मित्र येत आहेत त्यांच्याकडे हा कॅमेरा वगैरे राहील आपला मोबाईलचा त्या दिवशी ते बघू करण्याचं कारण इंटरनेट बी काय स्पीडनी चालते बघा कारण की पब्लिक खूप येणार आहे घनसाआगे तालुक्यातनं अंबड तालुक्यातनं जे काही माझ्या ओळखीचे असेल त्यांनी तर यावंच पण जे काही बीडमधन येणार आहेत काही गाड्या काही गाड्या परभणीमध्ये येणार आहे जिंतूरपटण्यामधनं काही देळगाव पण येणार आहे लोणारच्या येणार आहे आहिल्यानगरच्या पण काही गाड्या येणार आहेत एक तर मित्रांमनला मी नाशिक पण येतोय तिथले पण काही शेतकरी येणार ना आहे नागपूर भंडारा चंद्रपूर धान कापणी येते मित्रा तुमच्या भागाची परिस्थिती बघायला गेलं तर उद्या पण काही ठिकाणी स्थानिक वातावरणासारखा पोहोचेल एक झटका आहे तेवढा सांभाळून घ्या त्यानंतर तुमच्या परिसरामध्ये पावसाची मजल सांगण्याचा सा प्रयत्न करतो आहे का मला ह्या भंडाऱ्याची माहिती होत्या शंकर काळे सर हरभरा पेरता येईल मला फक्त एवढच्या कमेंटचं उत्तर देत्या तुमचं पीक कशा पद्धतीचे मला माहित नाही पण दोन तीन दिवस मोठी भीती नाही ना आहे तुमच्या पिकाला हरभरा आपल्या सॉरी धान पिकण्यासाठी भंडा जे काही गोंदिया भंडाराचे आलती ना आपले मॅसेज त्यांच्यासाठी दोन चार दिवस काही धाक नाही तुम्हाला फक्त एक झटका उद्याचा आहे थोड्याफार भागांना पडेल तो तीस तारखेचा फेरोज खान आपल्या भागामध्ये काहीच परिस्थिती नाहीये नॉर्मल फटकारे वगैरे येऊ शकतात कारण वातावरण ढगळलेलं आहे ते फटकारे सर्व दूर नाही पण एखाद्या जिल्ह्यामध्ये वीस पंचवीस गावं ते बी ह्या कोपऱ्याचा आणि त्या कोपऱ्याचा त्यामुळे चार दिवस चान्स मिळूनलेला आहे चार चान्स चा, म्हणजे त्या संधीचं सोनं करा परतीचा पाऊस दहा ऑक्टोबरच्या पुढे जाईल हे पण सांगितलेलं आहे वारंवार बोरी तालुका झिंतर पाऊस कसा राहील आपल्या भागात पावसाची सध्या मजल नाहीये तीन आणि चार तारखेला काही ठिकाणी भाग बदलत पद्धतीनं सुरू होणार आहे तो पाऊस फटकारा इकडनं पडला तिकड न पडला असणार आहे परत परत त्याच कमेंट येल्यात तुम्ही लाईव्हला वेळ वेळेत नाही वाटतं संभाजीनगरला ना पण चार पाच दिवस काही त्रास नाही दोन फटकारा व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाहीये वातावरण दोन चार दिवस थंडीचं आहे उन्हाचा चटका पण उद्या चांगला पडणार आहे त्यामुळे ढगं पण बनत जातील पण घाबरण्यासारखं काही नाही भोग पाच साल आहे काही ठिकाणी पडेल काही ठिकाणी पडणार नाही तुम्हाला कधी कधी मोठ्या पावसात बी पडत नाही त्यामुळे या पावसाला काही घाबरू नका उदय शिंदे सर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत नाही सहाशे ते साडेसातशे लोक कमेंटला आहेत आणि तुम्ही ज्यावेळेस अशी कमेंट करतायत ती दिसते कमेंट करताना करता थोडक्या इमोजी टाका त्याच्यामध्ये आणि सांगितले सुरुवातीपासून की राज्यातल्या पश्चिम महाराष्ट्र विदर्भ महाराष्ट्राला दोन चार दिवस धाक नाहीये मग त्यामध्ये तुम्ही ह्या महाराष्ट्राच्या बाहेर राहताय का हे मला म्हणायचंय त्यामुळे ज्या काही सांगितल्या गोष्टीचं पालन करा काहीही तुमचं नुसकं होणार नाहीये हिंगणघाट चार पाच तारखेला पाऊस राहील तुमच्या भागात चार पाच तास तारखेला पाऊस आहेच हिंगणघाट नांदेड परभणी जिल्हा बीड जिल्हा लातूर जालना धाराशिव हे देखील पट्टे आहेत चार आणि पाच ला ठीक हो आहे खानदेशला चार पाच तारखेपर्यंत पाऊस नाहीये हे काय व्हायला नवीन नवीन लोक याय लागलेत ना त्यांना ती माहिती जाणून घ्यायची इच्छा होती त्यापेक्षा रील टाकलेली बरे उद्यापासून दोन चार दिवस मला तर बंद केलेलाच बरा आणि विषय असा आहे की मित्रांनो आता कठीण काळ नाहीये त्यामुळे लाईची पण रोज गरज नाहीये एकदा सांगितले की ते समजून घ्यायला पाहिजे मी एकदा सगळ्यांना व्यवस्थित माहिती समजून सांगतो समजून घ्या की उद्याची तीस सप्टेंबर पूर्व विदर्भामध्ये म्हणजे नाही नक्की शंकर महानसल असं काही नाहीये उद्या तुमच्या भागामध्ये वातावरण खराब होत आहे पण सावनेरच्याही पूर्वेकडे नागपूरच्या पूर्वेकडे भागात तो पाऊस असणार आहे भंडारा गोंदिया या परिसरात तो पाऊस आहे हिंगणघाटमध्ये देखील काही ठिकाणी पडेल सर्वदूर नाहीये मोठा भी नाही पण काळजी घेण्यासारखं आहे मित्रांनो दुसरं लो प्रेशर चक्रीवादळ बनलेलं आहे त्या चक्रीवादाचा सगळा टप्पा जे काय आहे जमशेदपूर अन्सोली एक जे काही पश्चिम बंगाल आहे तिकडेच तो जाणार आहे पण पाव दुसऱ्या चक्रीवादाचा पट्टा तिकडे गेल्यामुळे दुसरं सायक्लॉन देखील एक इकडे अरबी समुद्रात आहे जे काही गुजरात लगत पाकिस्तानकडे जात आहे त्यामुळे दोन्ही सायक्लॉनच्या टक्कर मध्ये आपला महाराष्ट्र कोरडा ठाण राहतोय फक्त दहा पाच गावांना पाऊस राहिला आहे त्याच्यामुळे तो काय वागळ नसतो कारण की हे सटकारे बिटकारे ढगात न पडत असतात ते न कळत पडत असतात पण याला क्लिअर किंवा शंभर टक्के क्लिअर असं म्हणतू शकत नाही दहा पाच गावांना पाऊस पड अख्या जिल्ह्यामध्ये तर ठीक नाही आणि विषय आहे नितीन देशमुख सर म्हणतात सभेमध्ये कोणता विषय राहील जास्त कर्जमाफी कर्जमाफी हा विषय राहील आणि जे काही विषय आहेत अजून ते तुम्हाला मी एक छोटीशी व्हिडिओ उद्या पण मध्ये टाकून देईल तर तीन तारखेनंतर बघा लक्षात घ्या दोन तीन तारखेपर्यंत कुठेच तास नाहीये पण तीन तारखेपर्यंत तीन तारखेला अकोला बुलढाणा जिल्ह्यापर्यंत पावसाची भाग बदलत पद्धतीनं मजल मारणार आहे त्यामध्ये नागपूर जास्त असेल चंद्रपूर गोंदिया जास्त असेल जे कुणी आहे चंद्रपूरचं ते देखील लक्ष द्या मी पश्चिम महाराष्ट्राचं नाव नाही घेतलं त्याच्या अर्थ तिकडे थेंबही पडणार नाहीये लक्षात घ्या तुम्ही इकडे जिकडे पडणार आहे त्यांचे नाव घेतो म्हणजे त्रास नाहीये मराठवाड्यात या काळामध्ये नांदेड पट्ट्यामध्ये परभणीमध्ये तुरळक ठिकाणी कुठे मोठे पाऊस होईल नाशिक काळामध्ये एखांदून फटकाराची शक्यता आहे जळगाव मध्ये सुद्धा या भागामध्ये पावसाची शक्यता नाहीये आणि या काळामध्ये हिंगणघाट वर्धा चंद्रपूर गोंदिया यवतमाळ थोडफार हिंगोलीच्या पण पूर्व भागांना तो पाऊस राहू शकतो चार तारखेचा पाऊस थोडा मोठा राहील पण तो भाग देखील पूर्वेकडले आहे पूर्व मराठवाडा आणि पूर्वीदर्भ म्हणजे नांदेड पट्टा मराठवाडा जवळपास परभणी पट्टा बीड पट्टा पावसाने यंदा नांदेड परभणी परभणीत लय लाडकी करून ठेवली आहे तिथं कुठे जरी नाही गेलं ती देतोय सभेचं ठिकाण आहे अंबड लालवाडी गाव ठीके अंबड पासून फक्त चार किलोमीटर आहे चार ते पाच तर नांदेड सॉरी नांदेड परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा हा चार तारखेला कन्फर्म आहे त्यामध्ये पूर्व मराठवाडा आणि पूर्वी विदर्भातील येतात इकडे संभाजीनगरला त्याचा त्रास नाही आहे तीन तारखेला चार तारखेला खान्देशलाही नाही आणि पश्चिम महाराष्ट्रा मनवासा मा नाहीये ठीक आहे त्यानंतर परिस्थिती जळगावमध्ये उत्तरेकडील भागांना त्याच पाच तारखेला पाहू शेतोय त्यानंतर जळगावचा सगळा भाग घेणार नाहीये छत्रपती संभाजीनगरचा पुन्हा भाग येणार नाही म्हणजे संभाजीनगरला पाच दिवस चांगले मिळतात अहिल्यानगरला देखील पाच दिवस चांगले मिळतात अजूनही पाच तारखेपर्यंत हिंगोलीला देखील कोल्हापूरला देखील वातावरण शांत राहते पण मराठवाडा पूर्व विदर्भ हा भाग मात्र कन्फर्म आहे म्हणजे चार पाच पासून हा पाऊस येतोय अशी परिस्थिती सहा सात पर्यंत देखील राहू शकते वातावरण पावसाचं एक लागोपाठ लागोपाठ नाहीये त्यामुळे ऊन पावसाचा देखील खेळ राहू शकतो त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हे येणारे पाऊस तितके मागच्या इतके धोक्याची नाहीये नाशिक क्षेत्रामध्ये किंवा जायकवाडी धरणाला त्रास होईल अशा स्वरूपाचा पाऊस या काळामध्ये स्पष्टपणे सात आठ पर्यंत तरी दिसत नाहीये त्यामुळे मित्रांनो जय शिवराय जे काही बोललोय मी याच्यामध्ये स्पष्ट माहिती तुम्हाला दिलेली आहे हा व्हिडिओ परत पहा किंवा काही नाही समजलं तर तुम्हाला मी परत त्यामध्ये एक छोटीशी लिंक टाकू शकतो आता फक्त मी दहा पाच कमेंट घेईल त्या कमेंटचं उत्तर देखील देण्याचा प्रयत्न करेन हे पहा चार तारखेचा आठ पश्चिम महाराष्ट्राला कुठेच धाक नाही एखादा फटकारा पडला ते कुठेच म्हणजे फक्त कोणता भाग सोडता पूर्व विदर्भातले त्यामुळे जळगावकरांना खान्देशकरांना पश्चिम महाराष्ट्रांना कमेंट करायची गरज नाही चार तारखेच्या पाच तारखेचा सुद्धा पाऊस जळगाव उत्तर भाग विदर्भात आणि मराठवाड्यातच मर्यादित आहे पश्चिम महाराष्ट्र त्याचा भीती पण नाहीये तर मित्रांनो व्हिडिओमध्ये तेच थांबतो मला बाकीच्या ठिकाणी पण लाईव्ह घ्यायचे काय राहिलंच राहिलं असेल कमेंटमध्ये कवा जय शिवराय धन्यवाद आणि हा तीन ऑक्टोबरला नक्की दिसा त्या शेतकऱ्यांकडनं मला कॉन्टॅक्ट पण घ्यायचे आहेत ज्यांना कोणाला भेटायचं असेल त्यांनी आंबड येथे लालवाडी द्यायचे आणि नाही समजलं तर तुम्ही मध्ये आल्याच्या नंतर तुमच्या गावातल्या मेसेज मला द्या आम्ही गाडी म्हणालो सेल्फी वगैरे पाठवून द्या व्हॉट्सअपला माझा नंबर माझ्या प्रोफाईलमध्ये आहे आणि ज्यांना यायचंच नाहीये त्यांनी घरामधनं सुद्धा सपोर्ट करू शकता पण घरात बसण्याची वेळ संपलेली आहे घरात बसल्यामुळे हे पांगलेले आहे आपण कुठे पुळका दाखवतो व्हॉट्सअपवरती सोशल मीडियावरती खालून कमेंट करतो पुळका तिथे दाखवतो रस्त्यावर उतरण्याची हिंमत नसेल तर ठीक आहे येरी पांगलं तेरी पांगलं माझा हा शेवटचा प्रयत्न देखील राहू शकतो ठीक आहे तिथे बोलवले मी जाणार मला माझा आणि राजकारणाशी काहीही संबंध नाही तिथून आल्याच्या नंतर आपला जर वेगळा मोर्चा काढायचा असेल तेही काढण्यासाठी तयारी आहे आणि पुणे एक सांगतो बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जवळपास दोनशे ते ती तीनशे ती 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 कार्यक्रमाचे फोन येऊन गेलेत त्या कार्यक्रमाला मी जाऊ शकत नाही माझी परिस्थिती नॉर्मल आहे तुमच्या गावाला येणं किंवा तुमच्या जिल्ह्या बदलणं हे माझ्या डिझेलसाठी ही प्रोडक्ट नाही एक तर वैयक्तिक माझ्याकडे गाडी असून सुद्धा मी तिचा कधी व्हिडिओ टाकला सुद्धा नाहीये कारण की मला या गोष्टीचा काहीही वाटत नाही हे खूप खर्चिक आहे त्यामुळे कुठे येऊ शकत नाही मी नेता नाहीये त्यामुळे माझ्याकडे पैसा नाहीये मला कुठल्या कंपनीचा मी प्रचार केला नाहीये त्यामुळे माझ्याकडे पैसा नाहीये मला कर शेती करावी लागते शेतीमध्ये मजूर लावून तुमच्याकडे यावं लागतं त्यामुळे तुम्हाला विनंती आहे मला कुठल्याच जिल्ह्यात बोलत जाऊ नका माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा जय शिवराय